आपल्यालाही चार पैसे मिळाले पाहिजेत, पण समाजाचं पण आपण काहीतरी देणं लागतं. आता या ज्या महिला आहेत ह्या अनस्किल्ड किंवा सेमी स्किल्ड, आम्ही त्यांना हळूहळू ट्रेन करतो. आता आमच्याकडे जे कापडी बॅगचे जे नमुने आहेत, तिचं जसं शिवण जसं सुधारत जातं तसं तसं मग तिला आपण वेगवेगळ्या हळूहळू एक एक पॅटर्न डिझाईन आम्ही देत जातो. हे सगळं काम ते लोक आवडीने करतात, कारण का त्यांना माहिती आहे की आपला सीझन आहे, आपण जर जरा वेळ देऊन अजून चांगल्या पद्धतीने काम केलं तर आपल्याला चार पैसे अजून चांगले मिळणार आहेत. आता आमच्याकडे अगदी छोट्या पर्सपासून मोठ्या बॅगपर्यंत असे सगळे नमुने आहेत, 40-50 प्रकार आहेत.
बरोबर.
ज्या गरजू आहेत त्यांना रोजगार देणं, आणि दुसरं म्हणजे यांचं कुठल्याही प्रकारचं आर्थिक शोषण जे आपण म्हणतो ते शोषण न करता त्यांना आपण रोजगार द्यायचा आहे.
बरोबर.
एक बॅग शिवली आहे तर 10 रुपये, पण जर तुम्ही 100 बॅग शिवल्या तर लगेच त्याची ती किंमत कमी करणार की चला 7 रुपये 8 रुपये. तसं आम्ही नाही करत.
किंवा ह्या पर्स, बॅग ज्या तयार होतात म्हणजे त्या विकला कसा जातोय तो?
जसं मुंबईमध्ये मुंबई ग्राहक पंचायत पेठ आहे, विलेपार्ल्यामध्ये लोकमान्य टिळक सेवा संघ आहे, तिथे आपण डायरेक्ट कन्झ्युमरपर्यंत पोहोचू शकतो.
अच्छा. हं.
काही 2-3 शॉप्स आम्ही टायअप केलेले आहेत. पण आम्ही पाहतो की या उद्यमिताच्या कामाचं जे फलित आहे तर काय, तर या महिलांनी एक घरामध्ये त्यांचं कुठे ना कुठेतरी शेअरिंग असतं आर्थिक दृष्टिकोनाने, आणि ह्याच्यामुळे त्यांच्या घरामध्ये त्यांना एक चांगलं एक स्थान
बरोबर. स्थान मिळालेलं आहे. आज आपल्याबरोबर आले आहेत Vikas Vichare, ज्यांनी नोकरी सोडल्यानंतर Udyomita ही सोशल एंटरप्रिनरशिप चालू केली आहे आणि त्यांची साथ देत आहेत त्यांच्या पत्नी सौ गौरी विचारे. आता आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया की त्यांनी नक्की ह्यात कसं काय पुढे प्रवास चालू केलेला आहे. तर काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही ही कल्पना तुम्हाला कशी सुचली Udyomita ही?
मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही भारतरत्न नानाजी देशमुख म्हणून एक फार मोठे समाजसेवी आहेत, त्यांच्या संस्थेमध्ये आम्ही दीनदयाळ शोध संस्थांमध्ये आम्ही काम करत होतो.
हं.
आणि त्या संस्थेमध्ये काम करत असताना एका निमशासकीय प्रकल्पावरती आमचा एक ट्रेनिंग चा एक प्रोजेक्ट होता की जो ग्रामीण भागातल्या शेतकरी तरुण तरुणींना असा प्रशिक्षण देण्याचा, तो रोजगारभिमुख प्रशिक्षण देण्याचा असा एक तो एक प्रोजेक्ट होता. त्या प्रोजेक्टवरती मी 4 वर्ष माझ्याकडे जबाबदारी होती. आणि ते प्रशिक्षण देत असताना माझ्या असं एक लक्षात आलं की आपण हजारो तरुण तरुणींना लोकांना प्रशिक्षणं दिली आहेत, पण त्याच्यातून त्यांनी स्वतः व्यक्तिगत काही ना काही सुरुवात केली, पण असं एक मोठ्या स्तरावरती असं काही व्यवसाय सुरू होईल असं काही कोणी निदर्शनास दिसलं नाही.
बरोबर.
मग माझ्या कल्पनेत असं आलं की आपण मग अशा काही महिलांना एकत्रित घेऊन आपण काही असं सुरू करू शकतो का काम, एक 4, 8, 10 महिलांना सोबत घेऊन. आणि त्याची मग कल्पना आम्ही एक बीड जिल्ह्यामध्ये आम्ही माजलगाव तालुक्यामध्ये आम्ही जवळपास 2-2.5 वर्ष त्या भागात राहिलो आहे त्या त्या कामाअंतर्गत. तेव्हा मला ही कल्पना तिथे सुचली आणि त्याची एक मुहूर्तमेढ म्हणा किंवा एक छोटं रोपटं तिथे आम्ही लावायला त्याची सुरुवात केली. आणि तिथे काही एक 10 महिलांना एकत्रित करून आम्ही मग लहान मुलांचे जे बाळंतविडे असतात ना, झबलं टोपडं, असं त्या आमच्या प्रशिक्षणातून गेलेल्या ज्या महिला होत्या त्यांना एकत्रित घेऊन मग असं ते प्रकार तो सुरू झाला अशा पद्धतीने.
हं.
आणि नंतर मग आम्ही जेव्हा संभाजीनगरला स्थायिक पूर्णपणे आम्ही या कामातून थांबलो त्या संस्थेमधून आणि मग संभाजीनगरला आम्ही स्थायिक झालो. मग त्यावेळेला आमच्या कल्पनेमध्ये असं होतं की बाबा मग आता आपण असं काहीतरी सुरू करावं की जे शहरी भागातल्या महिलांना घेऊन करता येईल.
बरोबर.
आणि म्हणजे रोजगार तर आपल्या म्हणजे आपल्यालाही चार पैसे मिळाले पाहिजेत, पण समाजाचं पण आपण काहीतरी देणं लागतो किंवा समाजासाठी पण आपण काहीतरी केलं पाहिजे, हा भाव आमच्या दोघांमध्ये मुळापासूनच आहे. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही या पूर्ण वेळ म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे आम्हाला ते सोडून असं काही वेगळं करावं, नोकरी करावी, नोकरी करू शकलो असतो किंवा चार पैसे चांगले कमवू शकलो असतो, पण नाही, अशा पद्धतीचं काहीतरी सुरू करावं म्हणून मग आम्ही सुरू केलं.
अच्छा. हे सुरू.
आणि उद्यमिता हे नाव जे आहे हे आम्ही जे मी सांगितलं नानाजी देशमुखांचं चित्रकूट जे आहे, मध्य प्रदेशमध्ये चित्रकूट नावाचं गाव आहे जिथे भगवान रामाने 11 वर्ष वनवास केला आहे, तिथे नानाजींचं प्रचंड मोठं ग्रामीण विकासाचं काम आहे.
हं.
तर तिथे उद्यमिता नावाने एक असं वोकेशनल ट्रेनिंग देणारी एक मोठी इन्स्टिट्यूट आहे, तर आम्ही ते नाव म्हटलं आपण ते आपल्या कामाला देऊया असं.
तुमच्या किती सालापासून हा तुमचा प्रवास सुरू केला आहे?
हा आम्ही साधारण 2009 पासून, 2009.
9 पासून. आणि तुमच्याकडे ज्या महिला येतात त्यांना तुम्ही कसं तुमच्या उद्यमितामध्ये प्रशिक्षण देता किंवा कसं त्यांना रोजगार मिळवून देता?
आता या ज्या महिला आहेत ह्या शहरी भागामध्ये ज्या वस्त्या असतात त्या वस्त्यांमध्ये राहणाऱ्या असतात आणि आमच्याकडे येणाऱ्या आम्ही अशाच महिलांना रोजगार देतो ज्या महिला ज्याला आपण म्हणू अनस्किल्ड किंवा सेमी स्किल्ड, की ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं स्किल नाही, कुठलंही त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं नाही आहे, पण त्यांना चार पैसे मिळवायचे.
अच्छा. बरोबर. मिळवायचे.
कुठेतरी घरामध्ये आपलं भाजी दुधाचा खर्च जरी आपण घरातमध्ये निघाला तरी चालणार आहे, अशा महिला ज्या आहेत. आणि त्या शिकलेल्या पण नसतात, दुसरी चौथी पाचवी शिकलेल्या असतात. मग त्या कुठेतरी जाऊन धुण्या भांड्याचं तरी काम करतील, झाडू पोछ्याचं तरी काम करतील. पण आमच्याकडे आल्यावरती त्या महिला मग हळूहळू आम्ही त्यांना हळूहळू ट्रेन करतो. मग ट्रेन कशा पद्धतीने करतो, तर आमच्याकडे जे कापडी बॅगचे जे नमुने आहेत ते जवळपास 40-50 प्रकार आहेत. मग त्याच्यामध्ये अगदी छोटी पर्स आहे एक, त्या छोट्या पर्सपासून आम्ही त्यांची सुरुवात करतो. म्हणजे एखादी नवीन महिला जर आली आहे तर तिला अगदी छोट्या पर्सपासून आपण त्यांना तिला शिवण ते देतो. आणि मग हळूहळू हळूहळू तिचं जसं शिवण जसं सुधारत जातं तसं तसं मग तिला आपण वेगवेगळ्या हळूहळू एक एक पॅटर्न डिझाईन म्हणजे आम्ही देत जातो. आणि त्याच्या माध्यमातून मग काय होतं, जसजसं ती अपग्रेड होत जाते, म्हणजे आज तिने छोटी पर्स शिवली आहे, मग 15 दिवसांनी ती अजून मोठी पर्स शिवायला लागते, अजून महिना 2 महिन्यांनी ती मोठी बॅग शिवायला लागते. असं टप्प्याटप्प्याने ती अनस्किल्ड कॅटेगरीमधून सेमी स्किल्ड कॅटेगरीमध्ये आहे.
स्किल्ड. अच्छा.
आणि आपोआप काय होतं, तिचं इन्कम पण वाढतं.
बरोबर.
इन्कम वाढतं, कारण का ती जसजशी अनस्किल्डमधून सेमी स्किल्डमध्ये येणार तसं तसं तिचा व्हॉल्यूम बेस पण वाढायला लागतो, म्हणजे काम करण्याची तिचं गती पण वाढायला लागते. मग अशा पद्धतीने आम्ही त्या महिलांना प्रशिक्षण देत देत त्यांना अपग्रेड.
पण मग त्यांना टार्गेट्स पण तुम्ही देता, की या म्हणजे दिवसाला साधारण एक 10 पर्सेस किंवा 20 पर्सेस झाल्या पाहिजेत, असं काही तुमच्याकडे टार्गेट असतं का त्यांना दिलेलं?
नाही, असं ह्याचं असं टार्गेट नसतं, पण सीझनच्या दरम्यानमध्ये टार्गेट म्हणण्यापेक्षा हे सगळं काम ते लोक आवडीने करतात, कारण का त्यांना माहिती आहे की आपला सीझन आहे, आपण जर जरा वेळ देऊन अजून चांगल्या पद्धतीने काम केलं तर आपल्याला चार पैसे अजून चांगले मिळणार आहेत.
अच्छा. बरं.
त्याच्यामुळे त्यांना त्याचा अंदाज असतो. समजा एखादी मोठी ऑर्डर वगैरे असेल, 500-1000 बॅगची ऑर्डर वगैरे असेल, तर त्यांना म्हणजे आता ऑर्डर हा शब्द पण त्यांना आता इतका हे झाला आहे की असं नाही, ऑर्डर आहे म्हटल्यावर मग ते सगळं घरातलं बाजूला ठेवून ते सगळं ते काम करायला सुरुवात करतात.
हं. जोमाने करायला लागतात.
म्हणजे आणि आमचं जे काम आहे हे अगदी म्हणजे ज्याला काय म्हणू फ्लेक्झिबल आहे. म्हणजे ती महिला त्या तिच्या घरात आहे. म्हणजे आमच्या युनिटमध्ये आल्यावर, आमच्या उद्यमिताच्या युनिटचं एक आश्चर्य आहे, ते म्हणजे आमच्या युनिटमध्ये आल्यावर तुम्हाला एकही शिवण यंत्र दिसणार नाही.
बरोबर. अच्छा.
म्हणजे ज्याला आपण मशीनलेस युनिट म्हणतो असं युनिट आहे.
हं.
म्हणजे लोकांना वाटतं अरे एवढं मोठं, एवढ्या मोठ्या प्रकारचे बॅग्स हे लोकं बनवतात, मग असं काहीतरी कारखाना असेल यांचा कुठेतरी, असं MIDCत कुठेतरी यांनी शेड घेतलं असेल वगैरे.
हं. बरोबर आहे.
पण आमच्याकडे तसं काही नाही. म्हणजे आमच्या युनिटमध्ये आल्यावर सगळ्या लोकांना असं वाटतं तुमच्याकडे एकही मशीन नाही. म्हटलं हो बरोबर. म्हटलं कामाचं हे रूपच एक वेगळं आहे. मग ह्या महिला ज्या आहेत ह्या त्यांच्या त्यांच्या घराघरांमध्ये आहेत.
हं.
म्हणजे एका वस्तीतून 4 महिला आहेत, दुसऱ्या वस्तीतून 2-3 महिला आहेत, अशा वस्त्या वस्त्यांमध्ये घराघरात ह्या महिला शिवतात.
काम.
फक्त आपल्याकडून ते शिवणाचं काम जे कटिंग वगैरे जे आहे ते सगळं ते घेऊन जातात.
हं. अच्छा.
त्याच्यामुळे त्यांना फ्री असतं, म्हणजे त्यांना त्यांच्या वेळेनुसार ते लोकं काम करतात. म्हणजे घरातलं त्यांचे सगळं जेवणं वगैरे काय असतील, मग घरातली मोठी माणसं असतील, घर सांभाळून ते लोकं 2 तास 3 तास 4 तास जे काय आहे ते काम करतात.
बरोबर. बरोबर. घर सांभाळून हे काम. काम. मग ह्यांना तुम्ही मोबदले कसे देता? म्हणजे आता एखाद्या बाईनी समजा पर्सेस तुम्ही जसं म्हणालात तसं त्यांना आता ऑर्डर हा शब्द पण माहिती झालाय.
बरोबर.
तर मग त्या जास्तीत जास्त काम करून त्यांना मोबदला कसा दिला जातो? म्हणजे तुम्ही कसं क्वांटिफाय करता? कारण प्रत्येक महिला हे वेगवेगळं करणार.
बरोबर.
मग क्वांटिफाय कसं होतं?
आता आमच्याकडे अगदी छोट्या पर्सपासून मोठ्या बॅगपर्यंत असे सगळे नमुने आहेत, 40-50 प्रकार आहेत.
बरोबर.
तर प्रत्येक बॅगची शिवणाची एक काही किंमत ठरलेली आहे. तर त्या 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 प्रत्येक पर नगावरती, कारण का आम्ही ज्या उद्यमिताचं काम सुरू केलं तेव्हा आम्ही एक 2-3 गोष्टी आमच्या मनाशी आम्ही हे केलं होतं, ठरवलं होतं की ह्या गोष्टींवरतीच आपल्याला आपण शेवटपर्यंत आपण टिकून राहायचं आहे. पहिलं काय? पहिलं तर म्हणजे ज्या गरजू आहेत त्यांना रोजगार देणं,
बरोबर.
हे पहिलं. आणि दुसरं म्हणजे यांचं कुठल्याही प्रकारचं इकॉनॉमिकल ॲब्झॉर्प्शन म्हणजे आर्थिक शोषण जे आपण म्हणतो ते शोषण न करता त्यांना आपण रोजगार द्यायचा आहे.
बरोबर.
म्हणजे आता साधारणतः अनेक व्यावसायिक काय करतात की बाबा चला एक बॅग शिवली आहे तर 10 रुपये, पण जर तुम्ही 100 बॅग शिवल्या तर लगेच त्याची ती किंमत कमी करणार की चला 7 रुपये 8 रुपये. तसं आम्ही नाही करत.
अच्छा.
त्याच्यामुळे त्यांचं आपल्याला आर्थिक शोषण करून, त्यांचं आर्थिक शोषण करून आपल्याला 4 पैसे कमवणं हा आपला हा उद्यमिताचा उद्देश नाही.
नाही.
त्यामुळे आपण त्यांना पर नगावरती म्हणजे ॲव्हरेजली आम्ही ॲव्हरेज काढतो तर जवळपास 20 ते 25% आम्ही त्यांना देतो त्यांना.
अच्छा.
आणि याच्यामध्ये त्यांचं भांडवल काही नसतं.
बरोबर.
Udyomita सगळं त्याच्यामध्ये they have no investment of 5 पैसा, पण त्यांना घरबसल्या रोजगार.
पण मग मशीनचं कसं करता? कारण मशीन हे तर मुख्य त्यातलं भाग आहे, म्हणजे अगदीच मोठा भाग आहे.
बरोबर.
मग ह्याबद्दल कसं काय करता? म्हणजे मशीन एखादीकडे नसेल किंवा तर मग त्याला काही तुम्ही मदत करता की कसं आहे?
नॉर्मली आम्ही औरंगाबादमध्ये मराठवाडा क्षेत्रामध्ये शिवणयंत्र हा जो विषय आहे, शिवणयंत्र घरोघरी असतात, अनेकांच्या घरोघरी असतात.
अच्छा. हं.
अगदीच कोणाकडे नसेल तर आम्ही मग लोन स्वरूपामध्ये आम्ही त्यांना देऊन मग तसं करतो. पण असं एकदाच केलेलं आम्ही असं.
हं.
पण नॉर्मली शिवणयंत्र सगळ्यांकडे असतं, पण ते पडून असतं.
हां.
आणि मग ते घरातलंच काहीतरी कुठेतरी टीप मारणं वगैरे जे आहे एवढंच फक्त त्यांचं काम चालू असतं. म्हणजे त्यांनी कुठले असं कोर्स पण केलेला नसतो. मग त्या शिवणयंत्राचा उपयोग त्यांना होतो.
होतो.
आणि आमच्या एक असं लक्षात आलं की आपल्याकडे जी शिवणयंत्रे असतात ती पायानी आपण हलवतो, पायानी मारावी लागतं ते.
हो, बरोबर.
मग जी नवीन एखादी महिला येते ती महिला जेव्हा ती सुरुवातीला शिवायला लागते तेव्हा तिला ते पायानी शिवावं लागतं. मग हळूहळू आमच्याकडे इतर येणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी तिचा संवाद व्हायला सुरुवात होते. मग त्या म्हणतात अगं मी मोटर लावली आहे, मग मोटरमध्ये मग जरा मोटरने जरा काम लवकर होतं आणि काम गतीने होतं आणि मग अजून आपल्याला जास्त पैसे मिळतील, तर आपण मॅडमना आपण तसं हे करू.
हां.
मग आम्ही काय करतो की तिचे जे काय सुरुवातीचे एक 4-6 महिन्याचे जे काय पैसे असतात आलेले असतात ते आम्ही तिला देत नाही.
अच्छा.
म्हणून नाही, ही 1,500-2,000 रुपयाची मोटर जी आहे ही मोटर तू पुढच्या एक 3 महिन्यामध्ये तुला हे मोटरचे पैसे आपल्या ह्याच्यातून तुला मिळवायचे आहेत. तर पहिले 3 महिने ती काम करते, त्याच्यात तिचे मोटरचे पैसे सुटतात.
अच्छा.
मग तिने एकदा मोटर लावली मशीनला की मग ती काम गतीने व्हायला लागते तिचं. असं
किती वर्ष अशा आहेत की ज्या बायका म्हणजे महिला तुमच्यावर जोडलेल्याच गेलेल्या आहेत, म्हणजे कारण त्यांना रोजगार मिळतोय किंवा हे किंवा त्यांनी अजून चार ह्यांना सांगून हे केलेलं आहे की कसं होतं हे?
आत्ता वर्तमानमध्ये प्रेझेंटली जवळपास आमच्याकडे 25 महिलांना आम्ही सध्या रोजगार देत आहोत.
हां.
ही संख्या ॲक्च्युली लॉकडाऊनच्या अगोदर जास्त होती, 40पर्यंत आम्ही महिलांपर्यंत पोहोचलो होतो.
अच्छा.
पण तुम्हालाही माहिती आहे लॉकडाऊनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग हे सगळंच ठप्प झालं होतं.
हो.
मग त्या कालावधीत तो आमचं थोडंसं आम्ही बॅकला आलो, मग पुन्हा आम्ही ती सुरुवात केली. आता जवळपास 25 महिलांना रोजगार देतो.
आता अच्छा. मग आता पुढचं तुमचं काय ध्येय आहे? म्हणजे कसं तुम्हाला पुढे जायचं आहे? ह्याच्यामध्ये अजून काय तुम्ही म्हणजे अजून इनोव्हेशन्स काही करणार आहात किंवा तुमचं युनिट वाढवायचं आहे का कसं काय करायचं आहे?
आता युनिट वाढवण्याच्या दृष्टिकोनाने आम्ही संख्या तर आमची वाढवायचा आम्ही प्रयत्न करतच आहोत, पण संख्या वाढवायचं म्हटलं आपलं सेल आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण वाढवणं गरजेचं आहे. तर आम्ही संख्या तर आमची वाढवणार आहोत, पण अशा प्रकारचे मॉडेल हे रेप्लिकेट झाले पाहिजेत
बरं.
किंवा अशा प्रकारचं एखादं मॉडेल अजून कुठेतरी सुरू झालं आहे किंवा मग ते बॅगचंच असेल असं नाही, इतर कुठलंही युनिट असू शकेल, फूड प्रोसेसिंगमधलं असू शकेल, ॲग्रीमधलं असू शकेल, पण असं काहीतरी युनिट अजून रेप्लिकेशनचं, मग त्या दृष्टिकोनाने आम्ही काही संस्थांना आम्ही ट्रेनिंग पण प्रोव्हाइड करतो.
हं.
तिथे फॅकल्टी म्हणून पण आम्ही 4 दिवस 6 दिवस आम्ही जातो.
अच्छा.
तसंही आम्ही एक थोडंसं की की असं मॉडेल उभं करावं, कारण का आमच्या मॉडेलमध्ये पाहिलं तुम्ही मशीन नाही आहे, म्हणजे मशीन आमच्याकडे नाही आहे, आमच्या युनिटवर तुम्हाला मशीन दिसणार नाही.
तसं तुम्ही बरोबर. बरोबर.
म्हणजे अगदी काही एक 5-10, 8-10 हजार रुपयापासून सुरुवात केलेलं आमचं युनिट काम आहे ॲक्च्युली,
युनिट आहे. अच्छा. म्हणजे थोडक्या म्हणजे कमी पैशामध्ये तुम्ही युनिट उभारून रोजगार मिळवून देणे आणि स्वतःही कमवणे ह्या मागचा तुमचा उद्देश आहे.
कमी पैशामध्ये.
मग हा जो माल जो तयार होतो किंवा ह्या पर्स, बॅग ज्या तयार होतात, ह्या मग तुम्ही कसं म्हणजे त्याचं मार्केटिंग कसं करताय सध्या? म्हणजे त्या विकला कसा जातोय तो?
या आता सध्या तरी आम्ही जे मोठे एक्सपो असतात, जसं मुंबईमध्ये मुंबई ग्राहक पंचायत पेठ आहे, विलेपार्ल्यामध्ये लोकमान्य टिळक सेवा संघ आहे, किंवा अशा काही इव्हेंट ऑर्गनाईज करणारे जे एक्झिबिशन्स असतात, जे तिथे आपण डायरेक्ट कन्झ्युमरपर्यंत पोहोचू शकतो.
हं. अच्छा. हं. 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 बरोबर.
अशा याच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो आणि त्या माध्यमातून मग आम्ही एक आमचा कस्टमर बेस उभा करतो. ही एक पद्धत झाली मेजर. काही 2-3 शॉप्स आम्ही टायअप केलेले आहेत, जे ह्या गिफ्ट आर्टिकल्स किंवा आम्ही जे प्रोडक्ट्स बनवतो, सगळे कॉटनचे सगळे बॅग्स आहेत, फोल्डर्स आहेत, त्याच्यामध्ये पर्सेस आहेत, ते जे गिफ्ट पर्पजनी दिले जातात, घरामध्ये कोणी आलं गेलं त्यांच्याकरता गिफ्टिंग करतात आणि कॉस्ट अत्यंत लो आहे, त्याच्यामुळे मग आम्ही असे काही 2-3 शॉप्स आम्ही टायअप केले आहेत.
अच्छा. हं. बरोबर.
तो एक प्रकार आहे. आणि दुसरा म्हणजे काही कस्टमर बेस आमचा आम्ही काही तयार केलेले आहे, तयार करत असतो नवीन नवीन.
आणि त्यांचे रेफरन्सेस पण येत असतात, कारण का आमची वस्तू वापरल्या अनेक अनुभव आम्हाला असे आलेत की एक्झिबिशनमध्ये 10 वर्षापूर्वी घेतलेली पर्स, 10 वर्षापूर्वी घेतलेली बॅग ते आम्हाला दाखवतात, हे बघा तुमचं हे छान आहे बरं का, हे मी 8-7 वर्षापूर्वी घेतली होती, 5 वर्षापूर्वी घेतली होती, हे छान आहे तुमचं, असं म्हणून जे कन्झ्युमर्स येतात ना, तो जास्त आनंद आम्हाला येतो की बाबा आमची म्हणजे उद्यमितांनी तयार केलेली बॅग 10 वर्ष लोक वापरत आहेत.
अच्छा. आनंद.
मग त्यांच्या माध्यमातून रेफरन्सेस येतात भरपूर.
मग आता जो हा काळ आहे, आता दिवाळीचा जो सीझन असतो किंवा बरेच म्हणजे आपले तर बरेच सण येतात. त्यामुळे ज्या सणाच्या आधी तुम्ही कधीपासून तयारी चालू करता, की तुम्हाला हा माल बनवायला लागतो, याची पूर्व तयारी कधीपासून चालू करता?
साधारण एक 6 ते 7 महिन्यापूर्वीपासून याची प्रिपरेशन तयार होते आणि त्याचंही पूर्ण साचेबद्ध काम माझी जी मिसेस आहे गौरी विचारे, मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंट हे पूर्ण तिचं आहे. त्यामुळे त्याचं प्लॅनिंग कसं करायचं, कोणत्या महिलेला कोणतं प्रोडक्ट येतं आहे.
हं.
जसं आता महिला वेगवेगळ्या शिवण पण वेगवेगळ्या ह्याचं असतं, म्हणजे प्रत्येक महिलेला प्रत्येक काम येतं, प्रत्येक बॅग येईल असं होत नाही, कारण का ही कॅटेगरी सगळी अनस्किल्ड आणि सेमी स्किल्डमधली आहे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे एखादी महिला एखाद्या बॅगमध्ये हुशार असते. मग माझी मिसेस जी आहे ते तिला ते तिचं त्यांच्यासोबत तिचं कॉर्डिनेशन असतं, त्याच्यामुळे तिला माहीत असतं की ह्या बाईकडून कोणत्या बॅग्सचं पॅटर्न करून घ्यायचं आहे, मग त्याप्रमाणे तिने ते डिस्ट्रीब्यूट केलेलं असतं.
अच्छा. अच्छा.
तसं अशा पद्धतीने ते काम चालू.
ओके. आणि मग बल्क ऑर्डर्स तुम्ही किती बल्क ऑर्डर्स घेता किंवा कधी चालू करता आणि मग कधी तुमचं स्टॉप होतं ऑर्डर घेणं? म्हणजे त्यालाही एक हे आहे ना, तर ते कसं करता?
बरोबर. आता मोठ्या प्रमाणातल्या ज्या ऑर्डर्स असतात, म्हणजे साधारण 1000 बॅग बनवायचे तसं काही ऑर्डर वगैरे आली तर आम्ही साधारण एक 1.5-1 महिन्याचा स्पॅन आम्ही त्याच्याकरता घेतो की आम्हाला तेवढा स्पॅन पाहिजे असतो, कारण का त्याच्यावर त्यांचं प्रिंटिंग असतं, काही असतं. मग त्या पद्धतीने मग आम्ही ते स्पॅन घेऊन तेवढं बनवतो.
मग तुम्ही अशा कुठल्या संस्थांना किंवा कुठल्या ह्यांना बल्क ऑर्डर्स दिल्या, त्यांचं काही नावं सांगू शकाल का?
नक्कीच. आम्ही एक साधारण एक 7-8 वर्षापूर्वी आम्ही एक आपलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक लंडनमध्ये एक मोठं शिबिर झालं होतं.
अच्छा.
तर तिथे 2500 शबनम, म्हणजे जे असे क्रॉस बॅग एक प्रकार असतो, त्या वारलीच्या शबनम होत्या, त्या जवळपास 2500 शबनम आमच्या उद्यमितातल्या महिलांनी औरंगाबादहून बनवून लंडनला पाठवल्या होत्या.
हं. तिकडे. अच्छा.
आत्ता एक 2 वर्षापूर्वी बृहन महाराष्ट्र मंडळ जे आहे अमेरिकेतलं, तिथेही त्यांना काही असं पारंपरिक असं काही प्रोडक्ट त्यांना बॅग्स रिलेटेड पाहिजे होतं. मग त्यांना आम्ही टी कोस्टर होते, सोलापुरी खणातले टी कोस्टर,
अच्छा.
त्याच्यावरती एक पाऊच होतं, त्याच्यावरती नथ होती.
हं.
असं ते बृहन महाराष्ट्र मंडळाचा जो कार्यक्रम होता तिथे 2500 असे सेट आम्ही बनवले होते. ते ते एक 2-2.5 वर्षापूर्वी ती एक ऑर्डर होती. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये पण एक BMM झालं, तिथेही जवळपास 1000 बॅगची ऑर्डर होती. आत्ता एक रिसेंटली एक 4 महिन्यापूर्वी आम्ही अमेरिकेमध्ये जवळपास 600 बॅग्स आम्ही पाठवल्या होत्या.
दिलेल्या आहे.
BMMच्याच होत्या त्या, बृहन्महाराष्ट्र मंडळाच्या.
अच्छा. हे सगळं ऐकल्यावर महिलांची काय रिॲक्शन्स असतात? म्हणजे या ऑर्डर्स ज्या आहेत, म्हणजे त्यांच्या दृष्टीने ऑर्डर आणि ती पण साता समुद्रापलीकडे किंवा भारताबाहेर जातात, USला, अमेरिकेला किंवा आणि बऱ्याच ठिकाणी, तर त्यांचं म्हणजे काय रिॲक्शन्स असतात त्यांच्या?
पलीकडे. नक्कीच त्या महिलांना असं म्हणजे गहिवरून येतं की बाबा आम्ही बनवलेली बॅग अमेरिकेमध्ये कोणतरी वापरते, तसं म्हणजे त्यांना एक आनंद असतो, त्यांच्या घरातल्या लोकांनाही आनंद असतो प्रचंड.
बरोबर आहे.
म्हणजे ते आनंद वेगळाच असतो, म्हणजे त्यातून चार पैसे मिळतात हा भाग निराळा, पण तो एक वेगळा आनंद त्यांना पण असतो नक्कीच.
हं. मी ऐकलं आहे की ह्या महिलांचं पूर्ण घर जे आहे ते तुमच्याकडे जे आले आहेत त्यांच्या रोजगारीवर चाललेलं आहे. तर हे कसं?
आता काही महिलांच्या बाबतीत हे आहे, पण आम्ही पाहतो की ह्या उद्यमिताच्या कामाचं जे फलित आहे तर काय, तर या महिलांनी जे काही त्यांना महिन्याला पैसे मिळतात तर ॲटोमॅटिकली एक घरामध्ये त्यांचं कुठे ना कुठेतरी शेअरिंग असतं आर्थिक दृष्टिकोनाने.
बरोबर.
त्यामुळे घरातला जो खर्चाचा भाग असतो त्याच्यात कुठेतरी त्यांचं हातभार असतो नक्कीच. आणि ह्याच्यामुळे त्यांच्या घरामध्ये त्यांना एक चांगलं एक स्थान की बाबा ही आमच्या घरातली महिला ही बसून नाही आहे, काहीतरी काम करते, महिन्याला 4-5 हजार रुपये का होईना पण कमावते, हा एक वेगळं स्थान तिच्या परिवारामध्ये तिला एक मान मिळतो.
स्थान मिळालेलं आहे. कमावते. मिळालेलं आहे.
दुसरं, ती ज्या वस्तीत राहते त्या वस्तीमधल्या आसपासची जी काही घरं आहेत, ती चाळ आहे किंवा जी काही वस्ती, त्या वस्तीमध्ये मधल्या इतर महिला कुठेतरी दुपारी गप्पा करत बसणार, पण ही महिला आमची बसत नाही, ही आमची महिला शिवणावरती काम करते, मशीनवरती काम करत असते.
हं. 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 शिवण काम करते.
ह्याच्यामुळे आपोआपच त्या वस्तीमध्ये पण तिला एक वेगळा रिस्पेक्ट असतो.
अच्छा.
नक्की आमच्याकडे एक महिला आहे, तिने सेकंड हँड टू व्हीलर विकत घेतली.
अच्छा.
एका महिलेने तर आमच्याकडे तिला तिच्या वडिलांनी तिच्या घराकरता 1 लाख रुपये कर्ज दिलं होतं, तर ते कर्ज तिने फेडून टाकलं <chuckles> वडिलांचं.
हो.
किंवा आलेल्या पैशातून मुलांच्या शिक्षणाकरता फार उपयोग होतो ह्या सगळ्या पैशाचा.
बरं.
त्याच्यामुळे ॲटोमॅटिक कुठेतरी ते साचवून ठेवतात. एक महिलेने काही थोडं सोनं पण जमा केलं याच्या माध्यमातून, असं काही ना काही त्याच्यातून चांगलं.
जमा केलं. बरं. कुठे ह्याच्यामध्ये तुम्हाला काही वाईट अनुभव किंवा खडतर अनुभव आलेले आहेत का ह्या प्रवासामध्ये?
प्रवासामध्ये. त्या प्रवासामध्ये आमचा एक थोडासा लॉकडाऊनचा जो पिरियड होता, त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये पूर्णपणे म्हणजे जसं मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री सगळ्या बंद होत्या, तसं आमचं पण मॅन्युफॅक्चरिंगच असल्यामुळे त्या काळामध्ये पूर्ण एक 6-8 महिने ते पूर्ण बंद होतं. पण आम्ही पुन्हा नव्याने सुरू, मग ते पुन्हा ABCDX थोडं सुरू झाल्यासारखं मला थोडंसं वाटतंय.
उभारीने आला. चालेल. आणि आता तुमचा पुढचं उद्देश काय आहे? म्हणजे पुढे आता तुम्ही काय ध्येय ठेवलेले आहेत उद्यमितासाठी?
उद्यमितासाठी म्हणून जसं अजून काही महिलांची ही संख्या आम्हाला तर वाढवायचीच आहे, पण महिलांच्या संख्येपेक्षा अजून काही प्रोडक्ट्स, नवीन काही डिझाईन करणं. आणि जसं आमच्याकडे आम्ही डिझाईन जे करतो, जसं हे अनस्किल्ड आणि सेमी स्किल्ड कॅटेगरीमधल्या महिला असल्यामुळे आम्हाला त्यांना रोजगार द्यायचा आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीने आम्हाला डिझाईन करावं लागतं.
अच्छा.
म्हणजे माझी पत्नी जी आहे गौरी, ही त्या पद्धतीने ते डिझाईन करते, कारण का आपलं मुख्य काम काय त्यांना रोजगार देणं आहे.
बरोबर. रोजगार देणार.
त्याच्यामुळे आम्ही डिझायनिंग, आमचे पॅटर्न पण तुम्ही बघाल तर इतके असे साधे सोपे असतात, पण का तर त्या महिला शिवू शकल्या पाहिजेत.
बरोबर आहे.
त्यामुळे त्या दृष्टिकोनाने मग असे काही नवीन पॅटर्न डिझाईन करणं, अजून थोडंसं हे काम वाढवणं, म्हणजे त्याचा जो सेलचा जो कॉन्सेप्ट आस्पेक्ट आहे तो सेल वाढवला तरच आपण अजून 4-8 महिलांना काम देऊ शकतो आणि अशा प्रकारच्या मॉडेलचं रेप्लिकेशन करणं, असं एक आमचा उद्देश आहे.
देऊ शकतो. राइट. मॉडेलचं रेप्लिकेशन करण्यासाठी तुम्ही प्रशिक्षण देऊ इच्छित आहात? आजच्या पिढीला जर तुम्हाला कोणी विचारायला आलं किंवा हे असेल तर कसं आहे ते? त्याबद्दल?
नक्कीच, नक्कीच. म्हणजे मी तर म्हणे प्रशिक्षणापेक्षा त्या कामातला जो गाभा आहे तो तो महत्त्वाचा आहे, की तो समजून घेऊन जर केलं तर ॲटोमॅटिक ते रेप्लिकेट होऊ शकतो तो प्रोजेक्ट.
हं. बरोबर. अच्छा.
म्हणजे प्रशिक्षण देणाऱ्या संस्था भरपूर आहेत, पण एखादं काम सस्टेनेबल उभं करायचं आहे तर त्याच्याकरता जो एक बेसिक जे काही साचे लागतात की नाही ह्या 4 गोष्टी आवश्यक आहेत, की हे केलं तरच तो ते मॉडेल उभं करू शकतो.
बरोबर. राइट.
कारण का अशा प्रकारचं मॉडेल तयार करण्याकरता अनेक संस्था संघटना पाहत आहेत, पण त्यांना ते जमत नाही, असा आमचा अनुभव आला.
बरोबर.
पण त्यातलं जे गाभा आहे ते आम्हाला लक्षात आलं की नाही हे अशा पद्धतीने जर केलं तर होऊ शकतं. प्रशिक्षण हा सेकंडरी पार्ट झाला त्यातला, पण त्यातलं मेन जे बेस आहे ते फार महत्त्वाचं आहे.
बरं. ते तुम्ही द्या. म्हणजे तुम्ही जाऊनही शिकवू शकता, तिकडे प्रशिक्षण देऊ शकता किंवा काही तुम्हाला तुमच्या इकडे पण संभाजीनगरमध्ये अप्रोच होऊ शकतायत.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच तसंही करता येईल, काही
बरोबर. मग तुम्ही आत्ताच्या पिढीला काही तुमचा मेसेज आहे का द्यायचा? म्हणजे ह्याच्यातून तुम्ही काही शिकलात किंवा काही तुम्हाला काही त्याच्यातून सांगावसं वाटतंय असं काही आहे का?
नक्कीच. मी पाहतो अनेक लोक व्यवसाय उभा करण्याकरता प्रपोजल तयार करतात. मी असे अनेक उद्योजक पाहिले आहेत, म्हणजे नवीन उद्योजक किंवा जे प्रपोजल तयार करणार, मग ते त्याचा प्रोजेक्ट तयार करणार, मग तो कुठेतरी बँकेला सबमिट करणार, तर बँकेकडून काय 5, 25, 50 लाख रुपये कर्ज घेणार आणि मग ते युनिट सेटअप करणार, राईट.
बरोबर.
सो पण आमच्या उद्यमिताच्या युनिटमध्ये असं काहीचही नाही आहे. म्हणजे आम्ही असं कुठलंच केलेलं नाही, कुठलाच प्रोजेक्ट बनवला नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर.
आम्ही रिव्हर्स आलो की आमच्याकडे पण काही नव्हतं, लाखो करोड रुपये इन्व्हेस्ट करायला काही नव्हते. पण आमच्याकडे काय होतं, आमच्याकडे फक्त आमचं ध्येय होतं की नाही आम्हाला महिलांना रोजगार द्यायचा आहे, त्याच्यातून काही उत्पादन तयार करायचं आहे आणि त्याच्यातून चार पैसे त्यांनाही मिळतील, आपल्यालाही मिळतील, आपले नुकसान नाही झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आम्ही जे 16 वर्षापूर्वी आम्ही जे उद्यमिताचं काम सुरू केलं ते लिटरली 10,000 रुपयापासून सुरू केलं होतं. आणि म्हणजे अशा पद्धतीने करता येऊ शकतं हे मला आजच्या तरुणांना सांगायचं आहे की बाबा जरुरी नाही की फक्त आपल्याला लाखो रुपयेच पाहिजेत, जागाच पाहिजे, मशिनरीज पाहिजे.
बरोबर.
पण तुमची आपली इच्छाशक्ती जर असेल आणि आपलं जर विजन क्लिअर असेल की आपल्याला हे अशा पद्धतीने करायचं, तर नक्की छोट्या स्वरूपात सुरुवात करून मग ते मोठं रूप करता येतं नक्कीच.
सुरू करू शकतो. तर तुम्ही आज बघितलं की विकास काकांनी सांगितलं की थोडक्या म्हणजे थोड्या भांडवलात तुम्ही हा व्यवसाय उभा करू शकता. त्याचं प्रशिक्षण देणे किंवा त्यांचा जो गाभा आहे, मेन जो क्रक्स आहे, तोही ते शिकवायला तयार आहेत. तर तुम्हालाही जर असा काही रोजगार करायचा असेल किंवा तुम्हाला तुमचा उद्योग उभा करायचा आहे किंवा त्यांच्याकडे जे प्रोडक्ट्स आहेत, पर्सेस आहेत, बॅग्स आहेत, त्या तुम्हाला पुढे विकायला किंवा बल्क ऑर्डरसाठी हव्या असतील तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा फोन नंबर आणि त्यांचं नाव, ईमेल ID आपण आपल्या चॅनलवर फ्लॅश करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हालाही ह्याच्यामधून काही नवीन रोजगार चालू करण्यात येता येईल. Thank you.